वंचिततर्फे पुण्यातील उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वसंत मोरे अकोल्यात दाखल झाले आहे. शहरातील प्रकाश आंबेडकर यांच्या निवासस्थानी वसंत मोरेंनी वंचितमध्ये पक्षप्रवेश केला. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला. राज ठाकरे यांच्या maharashtra नवनिर्माण सेनेला सोडचिठ्ठी देणारे नेते वसंत मोरे यांना वंचितकडून पुण्यातून उमेदवारी जाहीर झाली आहे. वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांची देखील भेट घेतली होती. मात्र काँग्रेसकडून पुण्यात रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आणि वसंत मोरेंनी वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली. यानंतर वसंत मोरे वंचितच्या तिकिटावर पुण्यातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा रंगली. या चर्चेत 2 एप्रिलला शिक्कामोर्तब झाला. वसंत मोरेंना पुण्यातून अधिकृत उमेदवारी वंचितकडून जाहीर करण्यात आली. विशेष म्हणजे उमेदवारी जाहीर होऊन 2 दिवसानंतर ते अकोल्यात आले आणि वंचितमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश केला.
वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या परवा दिवशी मला यांनी पुणे शहरातून वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर आज मी त्यांना भेटण्यासाठी आज akola या ठिकाणी आलो आहे आणि मला आज त्यांचं दर्शन घ्यायचं होतं. माझा वंचित बहुजन आघाडीमधील प्रवेश अजून थोडा राहिला होता, त्यामुळं प्रवेश आज या ठिकाणी झाला आहे आणि मला वाटतं की अधिकृतपणे आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये पहिला खासदार घेणारा पक्ष असेल आणि त्यानंतरनं संपूर्ण पुणे शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण गेल्या 2-3 दिवसामध्ये झालेलं आहे पुण्यामध्ये.